सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचं प्रवचन दहा जुलै सद्गुरू सजावे शरण संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम राम ठेवील जी स्थिती त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती त्या नाव खरी विरक्ती रामा आड़ जे जे का ठेवी वृत्ति या नाव विवेकाची प्राप्ति वृत्ति न हो दी विषयी फार चित्ती रघुवीर जेवं वृत्ति होते तेथे न रहे सारा सारासार विचार वृत्ति राही अभिमाला धरुन तेथे न राही कधी अनुसंधान जे जे पहावे ते ते रामच होईजे जे ऐसी ठेवावी वृत्ती रघुनंदन आणावा चित्ती काळोख अत्यंत मातला घालवा वयास उपाय दुजा न सुचला होता सूर्याचे आगमन काळोख जाईल स्वत आपण तैसे राम करता हा भाव ठेवता चित्ती उपाधिरहित बनते वृत्ती असावी शुद्ध संत सज्जनांना प्रमाण त्याने संतुष्ट होईल नारायण जग स्वार्थ मूलक खरे हे आपले वृत्तीवरूनच ओळखणे बरे वृत्ती अलग करावी सर्वाहोन आलेली उर्मी करावी सहन सर्व करता जाणून रघुनंदन संशय करावी वृत्ती आपण सद्गुरू सजावे शरण संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम जे सुखाचे आहे धाम शुद्ध ज्याचे अंतःकरण शुद्ध ज्याचे आचरण परमात्म्याबद्दल शुद्ध ज्याची वृत्ती त्याच्याहून दूर न राही रघुपती सर्व काही करावे आपण पण वृत्तीने त्यात न गुंतावे आपण नामात ठेवावे प्रेम तेथे प्रगटेल पुरुषोत्तम देहाचे चलन ज्याचे सत्तेने त्या रघुपतीचे स्मरण असावे आनंदाने वासना नामापायी जडली धन्य धन्य सज्जनी मानिली पाणी माती एक झाले वेगळे नाही करता आले निवळी घालावी पाण्यात पाणी स्वच्छ होते जाण तैसा विषयात राहून जगती नामाची ठेवावी संगती विषयाचे विष शोषून घेई ऐसी आहे नामाची प्रचिती शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे मनात परापश्यंती वैखरी वाणी याच्याही पलीकडे नाम ठेवा स्मरणी नामा परती उठेल वृत्ती तेथे सावध असावे तुम्ही जो नामात राहिला दंग त्याने लुटला राम रामरंग रामनाम बोलावे वाचा काळ न येऊ द्यावा काळजीचा नामाविण राम जैसे पाकळ्याविण फुल जाण नामजाने घेतले सर्व काळ जिंकला त्याने एक अंत काळ भगवंत ठेवील त्यात हित मानावे अखंड नामस्मरण घ्यावे नामात स्वतःचा विसर हेच देईल रघुवीर भगवंताची प्राप्ती संतांची संगती नामाचे प्रेम हे भगवतकृपे वाचून नाही साधत जाणं सतत करावे नमरण सर्व इच्छा राम करील पूर्ण त्राता राम जाणून चित्ती निर्भय करावी आपली वृत्ति जानकी जीवन स्मरण जय जय राम